दारुड्या पतीच्या त्रासाने पत्नी आपल्या मुलांना घेऊन दुसऱ्या ठिकाणी राहत असताना पतीने तिचे घर गाठून तिला जाळून मारून टाकण्याचा प्रयत्न केला. ही धक्कादायक घटना Amravati शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अल हिलाल कॉलनी येथे घडली. गाडगेनगर पोलिसांच्या माहितीनुसार फिर्यादी महिलेचा दुसरा पती असल्याने तो दारूचा व्यसनी होता. सतत वाद निर्माण होत असल्याने ती दोन मुलांना घेऊन दुसरीकडे राहत होती. अशा दारुड्या आरोपी पती हा कधी नागपूर तर कधी Amravati येऊन तिला दारूच्या नशेत त्रास देत होता. घटनेच्या दिवशी पत्नी घरी एकटीच असताना तिचे घर गाठले. सोबत आणलेले पेट्रोल तिच्या अंगावर फेकून लायटरने तिला जाळण्यात आले. या घटनेत फिर्यादी महिला 50% जळाली. तिला तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले. या दरम्यान गाडगेनगर पोलिसांना जळालेल्या महिलेने दिलेल्या बयानावरून पोलिसांनी आरोपी शरीफ पठाण याच्या विरुद्ध कलम 109 अंतर्गत गुन्हे दाखल केले.